आपण हातकणंगले मतदारसंघातील पन्हाळा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण विचारूया त्यांचं मत काय. साहेब, सात मेला मतदान आहे, आपलं मत हातकणंगलेमधून कोणाला असणार?
आपलं पण धैर्यशील माने येणार.
कारण काय साहेब धैर्यशील माने साहेब?
धैर्यशील माने आमच्या आघाडीचे उमेदवार आहेत आणि तिने आतापर्यंत बरीच कामं केलेली आहेत. हे आज आपण रस्ता जे झालेला आहे, रस्ता हे खासदार फंडातून झालेला आहे. एक असे कुठलं गाव वाडी वंचित राहिलेलं नाही. हजारो कोटी तरी काम करून रस्त्याचं काम झालेलं आहे, इतर त्यांची कामं चांगली आहेत, त्यामुळं धैर्यशील मानेशिवाय पर्याय नाही.
यांचं धैर्यशील मानेंनी मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामासाठी मत असेल असं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलचं अन्सार मुल्ला, kolhapur.